हॅलो फ्रेंड, Kalash Artमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वेगळं काहीतरी ट्राय करणार आहोत. हा ऑर्गंडीचा कपडा आहे, तो आपण आज आणलेला आहे. त्याचं माप घ्यायचं आहे 3 इंच एक साईडून, दुसऱ्या साईडूनही 3 इंच घ्यायचं आहे आपल्याला. आणि चौकोन तयार करून आपल्याला छोटे छोटे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडून सेम घ्यायचं आहे आपल्याला. हा कपडा मोजून झाल्यानंतर मी घडी घालते. घडी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याला प्रेस करून घ्यायचा आहे. हा कपडा थोडा टाईट असतो, आपला इतर कपड्यांपेक्षा कडक असतो, त्यामध्ये स्टार्च थोडा जास्त असतो. अस्तरपेक्षाही थोडा तो पातळच कपडा असतो. त्याची मी आता ती घडी घालून घेत आहे. व्यवस्थित लांबसर घडी घालून घेत आहे मी. 3 इंचाचा अंतर ठेवून मी घडी घालून ते वरपर्यंत कापून घेणार आहे. लांब लांब पट्ट्या तयार करून घेत आहे. त्या लांब लांब पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत, जेवढ्या आपल्याला लागतील, जेवढे गुलाब लागतील तेवढ्या पाकळ्यांसाठी. त्या घड्या आपण आता 3 इंचाच्या अंतरावरून फोल्ड करून घेणार आहोत. त्या फोल्ड करून घेऊन आपल्याला बरोबर त्याचे चौकोन भेटतील. ते चौकोन आपल्याला व्यवस्थित एक मापाचेच काढायचे आहेत. एकसारखे काढले की आपल्या गुलाबाच्या पाकळ्या व्यवस्थित एकसारख्या होतील, म्हणून ते आपल्याला व्यवस्थित घड्या घालायच्या आहेत व एकसारख्या कापून घ्यायच्या आहेत. मी कपडा पूर्ण कापून घेऊन तुकडे केलेले आहेत. तुम्ही आता बघू शकता, मी दोन्ही कोपरे आतमध्ये घातलेले आहेत व फोल्ड मारलेला आहे. हा कपडा थोडासा ताणतो, त्यामुळे आपण दोन्ही साईडून परत फोल्ड करायचे आहे व थोडासा ताणून घ्यायचा आहे. असे आपण सगळ्या पाकळ्या आपण करून घ्यायच्या आहेत. दोन्ही कोपरे आतमध्ये घालून प्रेस करायचे आहेत व व्यवस्थित पाकळ्या आपल्याला सगळ्या करून घ्यायच्या आहेत.
पाकळ्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत. आता मी त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवत आहे. हा धागा रेड कलरचा लागणार आहे व ही तार आहे, पातळ तार आहे ही त्यासाठी लागणार आहे. आपल्याला त्या तारेचे तुकडे करून घ्यायचे आहेत, जेवढी लांबी हवी तेवढी, व वरून थोडंसं फोल्ड करायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यामध्ये आपल्या पाकळ्या अडकतील व व्यवस्थित बसतील. एक पाकळी घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये ती तार पूर्ण आतमध्ये घालून वरून पाकळी फोल्ड करायची आहे व त्याला धागा लावून घ्यायचा आहे. धागा व्यवस्थित गुंडाळायचा आहे, त्याला जोर लावून गुंडाळायचा आहे, म्हणजे त्या तारेमध्ये तो अडकला जाईल. एक एक अशी पाकळी घेऊन आपल्याला एक साईडून परत दुसऱ्या साईडून अशी घेऊन त्याला परत धागा तो गुंडाळायचा आहे. असे आपल्याला प्रत्येक पाकळीला करायचे आहे. दोन्ही पाकळींच्या मध्ये आपल्याला दुसरी पाकळी लावायची आहे, म्हणजे पूर्ण आपला गुलाब व्यवस्थित तयार होईल व तो दिसायलाही खूप सुंदर दिसेल. मी असे हे 4 गुलाब तयार करून घेतलेले आहेत. मी आता त्याच्या तारेला हिरव्या रंगाचा कपडा लावत आहे. हा कपडा सुद्धा ऑर्गेंडीचाच कापड आहे. तो त्याच्यामध्ये घालून तार त्याच्यामध्ये फोल्ड करत जायचा आहे. तो कपडा खूप कडक असतो, तो पूर्ण व्यवस्थित तारेला पूर्ण चिपकतो. ते फोल्ड करत करत आपल्याला पूर्ण तारेला कव्हर करून घ्यायचं आहे.
किती सुंदर फुलं तयार झालेली आहेत तुम्ही बघू शकता. असेच तुम्ही ही सुंदर सुंदर फुले घरीच बनवू शकता. न कोमेजणारी आपली गुलाबाची फुले तयार आहेत.